शेवटचं सांगतो तुम्हाला, रात्री पण शेवटचंच सांगितलं. गाड्या पार्किंगला लावा, मैदानात लावा, रेल्वेना प्रवास करा, एसटीना प्रवास करा. पुढं लावू देत नसले तर ग्राउंडला वाशीला नेऊन लावा. मस्त पटांगणाला मग या. शांत राहायचं सांगितलं, किती माझी तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहायचं, येड्यावानी करायचं नाही. मला माहिती आहे तुम्हाला माझी माया आहे, मला तुमची माया आहे. किती त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं. मी मेल्याच्या नंतर तुम्ही तरी पण शांतच राहा, माझं आव्हान आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा, पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे, तुम्ही शांत राहा. ही लढाई शांततेने लढायची, जिंकायची. मी मरोस्तर हटणार नाही हे देवेंद्र फडणवीसला ठासून सांगतो की मी मरोस्तर मुंबई सोडत नाही. फक्त कारण करू नका. न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोरांनी पालन करावं, जसं रात्री केलं तसं. न्यायदेवता आपल्यासाठी आहे, गोरगरिबांचा आधार आहे, गोरगरिबांना साथ देणारी न्यायदेवता आहे. न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल, आपल्या बाजून न्यायदेवता उभा राहील. गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्याचे अश्रू पुसायचं काम न्यायदेवता करील. आपल्या वेदनेत सहभागी न्यायदेवता होईल. न्यायदेवता आपल्यावर अन्याय करणार नाही.